प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं झोपाळ्यात माता रमाई आंबेडकरांचा लक्षवेधक असा देखावा सादर करण्यात आला. जल्लोषपूर्ण अशा मिरवणुकीनं स्फुल्लिंग चेतवलं.
भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळ अर्थात PB ग्रुपच्या वतीनं झोपाळ्यात समाजहिताची चर्चा करताना माता रमाई, डॉक्टर आंबेडकर तसंच छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्यांचा भव्य देखावा सादर करण्यात आला. या देखाव्यात हरणं बागडत असलेल्या सुंदर बागेत झोपाळ्यात बसून एकमेकांशी समाजहिताची चर्चा करत असताना माता रमाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दृश्य दिसून येतं. प्रमुख मार्गदर्शक आनंद चंदनशिवे यांच्या मार्गदर्शनाखाली नेटक्या पद्धतीनं मिरवणूक काढण्यात आली. सकाळी 11:30 वाजता या मिरवणुकीची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पोलीस आयुक्त एम राजकुमार, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, अजित बोराडे, उद्योजक इंद्रमल जैन, धूत सारीचे पुरुषोत्तम धूत, मंडळाचे मार्गदर्शक आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष विकी शेंडगे, रॉकी बंगाळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी PB ग्रुपचे प्रमुख गौतम चंदनशिवे, प्रतीक चंदनशिवे, उत्सव अध्यक्ष बाबा गायकवाड, कार्याध्यक्ष प्रथमेश सुरवसे, धीरज वाघमोडे, SK फाउंडेशनचे संस्थापक रविकांत कोळेकर, उपाध्यक्ष महेश स्वाके, सचिव सिद्धांत तळभंडारे, खजिनदार रवी मॅत्रोल्लू, श्रीमंत जाधव, ॲडव्होकेट विशाल मस्के आदींची उपस्थिती होती. दरम्यान यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी मंडळाच्या देखाव्याचं कौतुक केलं. सर्वांनी शिस्तबद्धरित्या शांततेत मिरवणूक काढण्याचं आवाहन करताना त्यांनी शुभेच्छा दिल्या.
शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मिरवणूक साजरी करण्यात येत आहेत. त्यात सोलापूर शहर पोलिसांच्या वतीने एकूण जवळपास 1000 पोलीस अंमलदार, 250 अधिकारी, एक कंपनी SRPF आणि 500 होमगार्डी आम्ही नेमणूक केलेले आहेत बंदोबस्त कामात. पूर्ण जे वाहने जे आहेत ते शिस्त पद्धतीने लावण्यात आलेले आहेत. सोलापूर महानगरपालिकातर्फे पण त्यांचे जे वेगळे वेगळे विभाग आहेत तेही कार्यरत आहेत. सर्व जनतेला आव्हान आहे ते माननीय सुप्रीम कोर्टाच्या आवाजाचे ते मर्यादित त्यांनी त्यांचे जे काही गाणे वगैरे वाजवून आनंदाने हे उत्साह साजरा करावे. सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा.
या प्रसंगी मंडळाचे मार्गदर्शक आनंद चंदनशिवे यांनी आपले विचार मांडले.
समाजाला एक आदर्श होईल अशा पद्धतीचा देखावा, शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा वारसा आणि त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी माता रमाई आंबेडकर आणि बाबासाहेब हे चोपाळ्यावर बसून एक वेगळ्या पद्धतीचा समाजाचा विचार करत असलेला आणि त्या पद्धतीचा देखावा चोपाळा त्याच्या पद्धती रमाईन बाबासाहेब असं बसलेला आहे, बाजूला गार्डन केलेलं आहे, अशा देखना देखावा या सोलापूर शहरामध्ये एक आदर्श ठरेल अशा पद्धतीचा देखावा प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी केलेला आहे. तो अतिशय या ठिकाणी ज्या पद्धतीनं ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराज यांची यात्रा ज्या पद्धतीनं सर्व धर्माचे लोक या ठिकाणी सहभाग घेतात, तशाच पद्धतीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती एक सोलापूर शहराचं एक देशामध्ये अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी स्थान आहे. तशा पद्धतीची भीम जयंती अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि ऐतिहासिक बाबासाहेब जिवंत असल्यापासूनची मिरवणूक या ठिकाणी जयंतीला सोलापूर शहराचा एक वेगळा इतिहास आहे. तशा पद्धतीचा सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन हा उत्सव अतिशय मंगलमय वातावरणामध्ये या ठिकाणी पार पाडण्याचा निर्धार भीम सैनिकांनी घेतलेला आहे.